नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारी मेथी मुगडाळीची सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथी मुगडाळीची सुकी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला लसूण आणि तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आपल्याला घालायच्या आहेत. आता हे सर्व आपल्याला मिनिटभर व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. आता मी अर्धी वाटी मूगडाळ चार ते पाच तासांसाठी भिजत घातलेली होती, ती आता कढईमध्ये घालणार आहे. ही मूगडाळ देखील आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालणार आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ व्यवस्थितपणे शिजल्या गेलेली आहे. आता मी एक मेथीची जुडी व्यवस्थितपणे धुवून स्वच्छ करून ठेवलेली होती, ती कढईमध्ये घालणार आहे. मेथी आणि डाळ व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायची आहे आणि हलकीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. मेथी अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता झाकण बंद करून आपण ही भाजी चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर आपल्याला भाजीवरचं झाकण एकदा काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे आणि भाजी एकदा व्यवस्थित परतून घेणार आहे. भाजी व्यवस्थित परतली की पुन्हा झाकण बंद करून आपल्याला ही भाजी अजून चार ते पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली मेथी मूगडाळीची सुकी भाजी अगदी तयार आहे. टिफिनसाठी कामाला येईल अशी ही मेथी मूगडाळीची सुकी भाजी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.